जो अ, सना खान मर्डर केस आहे, जे मानकापूर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल होते, त्याच्यापैकी जे अ, मुख्य आरोपी आहे अमित साहू उर्फ पप्पू, तर तो दोन्ही गुन्ह्यामध्ये आरोपी असल्यामुळे अ, आपल्याला प्रोडक्शन वॉरंट घेऊन आपण दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेतला. त्या अनुषंगाने आपल्याला तो पाच तारखेपर्यंत आपल्या पी सी आरमध्ये आहे. कालही त्याचा पी सी आर एक्सटेंड झाला आणि त्या तपासामध्ये काही लॅपटॉप आहे, एक लॅपटॉप आणि एक मोबाईल जे त्याचं मूळ गाव आहे त्याच्या आईच्या घरी मिळून आले. त्या अनुषंगाने ते लॅप लॅपटॉप आणि मोबाईल हा कोणाचा आहे, त्याचा कुठे यूज झाला आहे का किंवा गुन्ह्यात त्याचा वापर केला आहे का आणि तो अ, कोणाचा आहे या संदर्भात आमचा तपास सुरू आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण पुढील कारवाई करत आहोत.
सर, हा सना खानचा मोबाईल आहे असं ते पण येत आहे, तो आहे का नेमका काय?
नाही, ते आता तपासामध्ये ज्यावेळेस आम्ही C D R S D R details काढू आणि I M E I नंबरवरून त्या ठिकाणी त्या मोबाईलमध्ये कोणाच्या नावाने कार्ड वापरले होते किंवा तो मोबाईल कुठं खरेदी केलेला होता ते माहिती आल्यानंतर ते क्लिअर होईल.
सर, अ, न्यायालयामध्ये काही नार्को टेस्टसाठी आपण आवेदन केलं आहे का कसं?
आपण अ, करणार आहोत. मागच्या वेळेससुद्धा आपण ॲप्लिकेशन दिलेलं होतं, कोर्टाने ते फेटाळलं होतं, पण ह्यावर्षी आरोपीची कन्सेंट आपल्याला मिळण्याची शक्यता आहे, येऊन मिळालेली आहे. त्या अनुषंगाने आपण पुन्हा एकदा ॲप्लिकेशन मूव्ह करतो आहे आणि त्या अनुषंगाने कोर्टाला रिक्वेस्ट लेटर पण आपण पाठवतो आहे.
हिंदी.